परत करा, परत करा, परत करा, परत करा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. परत करा, परत करा. गेले 3-4 दिवस जे आज जे समाजावर जे संकट ओढवलं आहे ते खरं म्हणजे या शासन निर्मित म्हणायचं की दडपशाही म्हणायची की हुकुमशाही म्हणायची, हे नेमकं आम्हाला काय कळणार झालं. आज हत्तीला नेऊन मला वाटते 4 दिवस झाले आणि आजपर्यंत 743 गावामध्ये स्मशान शांतता आहे हे बघून मनाला फार यातना होतात. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर माधुरी ही हत्तीण नव्हती, तर ती प्रत्येक जैन कुटुंबियांच्या अस्मितेचा प्रश्न होता. तिनं जवळजवळ का नाही 35 वर्षे नांदणीमध्ये राहून सगळ्यांची मनं जिंकलेली होती. प्रत्येक पंचकल्याण असून दे, समारंभ असून दे, त्यामध्ये ती हिरिरीनं येत होती, जात होती. त्यामुळे एक समाजाला एक वेगळी प्रतिष्ठा, एकदा वेगळ्या उंचीवर तिनं नेऊन ठेवलं होतं. आणि त्या हत्तीनेला रिलायन्सच्या वंतारा या संस्थेनं आमच्याकडून हिरावून नेलं. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर ह्या हत्तीनेला नेण्यामागं शासनाचं षडयंत्र असलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि त्यामुळं आम्ही सर्व जैन समाजाच्या वतीनं मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि आम्ही या निषेधाच्या ह्याच्या प्रित्यर्थ आम्ही 3 तारखेला जो मोर्चा काढलेला आहे त्यामध्ये सर्व समाजबांधव, इतर समाजबांधव सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो.
आज जैन समाजावरती एक दडपशाहीनं आणि धनशक्तीनं घाला घालून आमच्या अत्यंत श्रद्धास्थान असणारं 743 गावातील संपूर्ण जैन समाजाचं श्रद्धास्थान असणारं जिनसेन भट्टारक मठ नांदणी इथं अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून हत्ती पाळण्याची परंपरा होती आणि ती परंपरा आज केवळ धनशक्तीला खुश करण्यासाठी न्यायव्यवस्थेनं त्यांच्या बाजूनं निकाल देऊन ती परंपरा खंडित करण्याचा प्रयत्न ह्या न्यायव्यवस्थेच्या आड लपून धनशक्तीनं आणि राजकीय शक्तीनं केलेला आहे. त्याचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो आणि निषेध म्हणून आज इथं बेडग गावातील जैन समाजातील जवळजवळ संपूर्ण आणि त्याचबरोबर इतर समाजातील अनेक लोकांनी आपलं जिओचं जे कार्ड होतं ते जिओचं कार्ड इतर कंपनीमध्ये एअरटेल किंवा व्होडाफोन किंवा आयडिया या कंपनीमध्ये पोर्ट करून आपला निषेध व्यक्त केलेला आहे. खरं म्हणजे आता भरतानांनी सांगितल्याप्रमाणे माधुरी ही फक्त एक हत्तीण नव्हती, तर संपूर्ण जैन समाज आणि हत्ती प्राण्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांचं ते एक आदराचं स्थान, श्रद्धास्थान आणि आमच्या जैन समाजाची ती अस्मिता होती. आमच्या सर्व प्रकारच्या धार्मिक मिरवणुकीमध्ये अग्रभागी राहून त्यांनी आम्ही त्या हत्तीने आमच्या समाजाचं नेतृत्व केलं होतं आणि ते नेतृत्व आज केवळ अंबानी कुटुंबाला खुश करण्यासाठी संपवण्याचा प्रयत्न ह्या न्यायव्यवस्थेने केलेला आहे, असं संपूर्ण जैन समाजाची भावना झालेली आहे. कारण जेव्हा जेव्हा आतापर्यंत एखादा जखमी वन्य प्राणी किंवा जंगली प्राणी पक्षी आढळतो तेव्हा आतापर्यंत कधीही त्या पक्ष्याला किंवा प्राण्याला कुठल्याही खाजगी संस्थेकडे न देता वन विभागाच्या ताब्यात द्यायचं आणि वन त्याच्या नैसर्गिक वसतिस्थानामध्ये सोडायचं, अशी एक पद्धत आणि असा एक कायदा भारतामध्ये आतापर्यंत राबत होता. पण आमच्या माधुरीच्या बाबतीत मात्र त्या कायद्याला बगल देऊन केवळ अंबानी कुटुंबाच्या खाजगी असणाऱ्या जामनगर, गुजरातमधील जामनगर या ठिकाणी त्यांनी तयार केलेल्या खाजगी अभयारण्याला त्यांनी हत्ती सुपूर्द केलेला आहे. आणि हा संपूर्ण या पश्चिम महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील 743 गावातील जैन समाजावरती हा एक खूप मोठा अन्याय या न्यायव्यवस्थेनं आणि शासनव्यवस्थेनं केलेला आहे. त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो, धिक्कार करतो आणि हा धिक्कार शासन दरबारापर्यंत पोहोचवण्यासाठी 3 तारखेला रविवारी नांदणी येथून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एक मोर्चा पदयात्रा आयोजित केलेली आहे. त्या पदयात्रेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन या आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचाव्यात आणि त्या भावना किती तीव्र आहेत हे लक्षात आलं तर कदाचित न्यायालयसुद्धा आणि शासनसुद्धा फेरविचार करेल आणि आपल्या माधुरीला परत आणून देईल, अशी आशा या संतप्त संपूर्ण जैन समाजाच्या मनामध्ये अजूनही आहे आणि त्यासाठी हा लढा उभारलेला आहे. या लढ्यामध्ये जैन समाज व इतर सर्व समाजांनी सहभागी होऊन हा माधुरी हत्तीला परत आणण्याचा लढा यशस्वी करण्यामध्ये सर्वांनी योगदान द्यावं असं मी संपूर्ण जैन समाजाच्या वतीनं, बेडग गावातील जैन समाजाच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.